सरकार आणि कृषी विभागाच्या निष्क्रियतेविरोधात तिवसा तालुक्यातील एका शेतकऱ्याने 10 एकर शेतात पेरलेलं सोयाबीन आणि तूर पीक रोटावेटरने नष्ट करून शासनाच्या अनोख्या पद्धतीने निषेध व्यक्त केला आहे. घटस्थापनेच्या मुहूर्तावर दुर्गा मातेचं पूजन करून संपूर्ण गावासमोर शेत नांगरून टाकणारा या प्रकार पाहून शेतकरी वर्गाचा संताप आणि नैराश्य दोन्ही उफाळून आल्याचं दिसतंय.
तिवसा तालुक्यातील शेंदोळा बुजरुक येथील शेतकरी दयाराम राठोड यांच्या शेतात यंदा 10 एकर शेतावर तूर आणि सोयाबीनची पेरणी करण्यात आली होती. सुरुवातीला चांगला पाऊस झाल्याने पीकही जोमात आलं होतं, पण सलग संततधार पावसामुळे शेत पाण्याखाली गेलं आणि पिकं अक्षरशः करपून गेली. राठोड यांनी वेळोवेळी कृषी विभाग आणि महसूल विभागाकडे पंचनाम्याची मागणी केली. अनेक वेळा कार्यालयात भेटी दिल्या, निवेदनं दिली, पण एकही अधिकारी शेताच्या बांधावर फिरकला नाही. शासन आणि प्रशासनाच्या या निष्क्रिय भूमिकेमुळे संतप्त झालेल्या राठोड यांनी अखेर स्वतःचं अनोखं पाऊल उचललं. सोमवारी घटस्थापनेच्या दिवशी दुपारी 1 वाजताच्या सुमारास त्यांनी दुर्गामातेचं पूजन केलं, दीप प्रज्वलन केलं आणि समस्त गावकऱ्यांच्या उपस्थितीत 10 एकर शेतातलं पीक मेंढ्या शेळ्यांसाठी चारायला सोडलं आणि नंतर रोटावेटर फिरवून पीक नष्ट केलं. दयाराम राठोड यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की मी 10 एकर शेतात सोयाबीन व तूर पेरलं होतं. अतिवृष्टीमुळे सगळं पीक काळं पडलं. पंचनामा व्हावा म्हणून वारंवार अर्ज केले, पण काहीच झालं नाही. आज सरकारचा निषेध व्यक्त करण्यासाठी मला माझं स्वतःचं पीक नष्ट करावं लागलं.
की मी वारंवार प्रशासनाला माझ्या शेत पाहणी करण्याकरिता निवेदन दिलेले होते व त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या सुद्धा माझं नेहमी बोलणं झालं होतं, परंतु कसल्याही पद्धतीचा कोणताही प्रशासनाचा माणूस माझ्या बांधावर पोचलेला नाही आहे. म्हणून मी घटस्थापनेच्या मुहूर्तावरती शेतमाऊलीच्या पूजन करून मी इथं रोटावेटर व मेंढरं चारण्याचा एक हा साप्ताहिक उपक्रम 13 दिवसाचा हा आमचा दुखवटा साजरा करणार आहोत. त्या दुखवट्यामध्ये प्रशासनाने यावं व आमच्या दुखवट्यात सामील व्हावं हे आम्ही ठरवलं होतं, परंतु कोणीही शासनाचा माणूस व प्रशासनाचा माणूस आमच्यापर्यंत पोहोचलेला नाही आहे. पोहोचलेला नसल्यामुळे मी माझ्या शेतामध्ये रोटावेटर चालवून व मेंढरं टाकून मी शासनाचा निषेध करतो व शासनापर्यंत माझं सांगणं आहे की तुम्ही शेतकऱ्याची थट्टा करू नका. शेतकरी हा जीवावर बेतलेला एक, शेतकऱ्याच्या जीवावर बेतू नका. अगर जर अशा पद्धतीने जर तुम्ही ऑफिसमध्ये बसून जर पंचनामे केले तर महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याच्या आत्महत्याला सर्वस्वी जबाबदार तुमचं प्रशासन राहील, एवढंच माझं त्यांना सांगणं आहे.
तहसीलदार मयूर कळसे यांनी या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना सांगितलं, शेंदोळा बुजरुक येथील दयाराम राठोड यांच्या शेतात तलाठी आणि कृषी सहाय्यकांनी संयुक्त पंचनामा केला असून अहवाल शासन दरबारी पाठविण्यात आला आहे. मात्र शेतकरी म्हणतात की अहवाल पाठवून उपयोग नाही, प्रत्यक्ष मदत मिळेपर्यंत आम्ही न्याय मिळाला असं मानणार नाही. गावकऱ्यांनी याला शेतीची अंत्ययात्रा असे नाव देऊन मोठ्या संख्येने हजेरी लावली. या घटनेनंतर इतर शेतकऱ्यांमध्येही रोष पसरला आहे.
एकीकडे सरकार शेतकऱ्यांच्या मदतीसाठी योजनांची घोषणा करतं, पण जमिनीवर त्यांची अंमलबजावणी होण्याआधीच शेतकरी आपल्या पिकाचा बळी देत आहेत. तिवसा तालुक्यातील हा प्रकार हा केवळ एका शेतकऱ्याचा नाही तर संपूर्ण शेतकरी वर्गाचा आक्रोश आहे. आता प्रशासन या आक्रोशाला प्रतिसाद देते का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.